आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मी मनापासून स्वागत करतो. मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे. मी MBBS आणि नंतर MDचं शिक्षण मी त्या या ठिकाणी आंबेजोगाईमधल्या SRTR medical कॉलेजमध्ये घेतलं आणि राज्यसभा खासदार झाल्याच्यानंतर माझी ही दुसरी भेट आहे या वैद्यकीय महाविद्यालयाला. पहिली भेट यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी आलो होतो, पण त्या भेटीमध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचं निवारण करण्यासंदर्भात मी त्यांना म्हणलं, सत्कारापेक्षा या वैद्यकीय महाविद्यालयातल्या समस्या काय आहेत, विद्यार्थ्यांपासून ते स्टाफपर्यंत, स्टाफपासून ते रुग्णांपर्यंत. या वैद्यकीय महाविद्यालयाचा मी विद्यार्थी होतो, ही माझी कर्मभूमी आहे, त्यावेळी इथे मी घडलो. तर या वैद्यकीय महाविद्यालयातल्या सगळ्या मंडळींचा मी त्यावेळेस सत्कार न स्वीकारता समस्यांच्या संदर्भात बैठक घेतली होती. पण आज मी जे आलो आहे, मागच्या वेळेसच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं काय काय निवारण झालं आहे याच्या संदर्भात मी आज फॉलोअप घेतला. वैद्यकीय सगळ्या परिषदेची बैठक घेतली, सगळे आमचे HOD सगळे होते, सगळे प्राध्यापक वर्गासोबत वेगळं भेटलो, GNMच्या ज्या नर्सिंग आहेत त्यांच्याशी वेगळं भेटलो, विद्यार्थ्यांसोबत UG PGच्या त्यांच्यासोबत वेगळ्या पद्धतीने बैठक घेतली. त्यांच्या सगळ्यासोबत लक्षात आल्यानंतर अशी परिस्थिती मला लक्षात आलेली आहे की या ठिकाणी एक कम्युनिकेशनचा गॅप आहे. राज्य शासनापर्यंत कसं जायचं? तर मी म्हणालो, मी आता राज्यसभा खासदार म्हणून आलो आहे, शपथ घेऊन 2-3 महिने झालेत, तर माझं कर्तव्य आहे इथला विद्यार्थी म्हणून इथं असलेल्या अनेक प्रकारचे विषय आहेत. जसं मी यांना म्हणालो की आज सुवर्ण महोत्सवी वर्ष होणार आहे, आपण सगळेजण 150 विद्यार्थ्यांची इथं क्षमता मिळालेली आहे, पण त्या प्रमाणात मनुष्यबळाची कमतरता आहे, त्या प्रमाणात काही यंत्रसामुग्रीची अडचण आहे, त्या प्रमाणात काही जीर्ण झालेल्या इमारती नवीन करण्याच्या संदर्भातले काही विषय आहेत, या ठिकाणच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा विषय आहे, या ठिकाणी काम करणाऱ्या डॉक्टरांच्या देखील सुरक्षिततेचा विषय आहे. त्या संदर्भात ते सगळे विषय मी संबंधित कलेक्टर, SP, CO ज्यांच्या ज्यांच्याकडे विषय आहेत, PWD, B&C, engineer या सगळ्या मंडळींना मी आत्ता सूचना दिल्या. त्यांना सांगितलं की जे छोटे छोटे विषय तुमच्या अखत्यारीतले आहेत ते तातडीनं त्याच्या समस्यांचं निवारण करा. SPंना मी सांगितलं की या ठिकाणी पेशंट, रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहावं म्हणून या ठिकाणी एक पोलीस चौकी आहे. जेव्हा मी MBBS MDला होतो तेव्हा ते MLC पुरतेच पोलीस होते, पण रुग्णांची सुरक्षा व्हावी आणि डॉक्टरांची सुरक्षा व्हावी म्हणजे कायमस्वरूपीची पोलीस चौकीची मागणी केली, ती SPनी मान्य केली. SPनी ते कायमस्वरूपी पहारा देणारे पोलीस पण या ठिकाणी देण्याची मागणी केली, ती पण केली. B&Cला सांगून मी 2 इथे PG hostel, UG hostel आहेत, हस्तांतरित व्हायला इलेक्ट्रिफिकेशनची अडचण होती. मी त्यांना ताबडतोब धारेवर धरलं, म्हणलं या आठवड्याभरात इलेक्ट्रिफिकेशनचं काम करून मुलांना जीव मुठीत धरून ज्या हॉस्टेलला राहावं लागतं ते ताबडतोब त्यांनी ते मान्यता दिली आणि त्याला ते हॉस्टेल हस्तांतरित करण्याचा तो एक मार्ग मोकळा केला.
या ठिकाणी ज्या सगळ्या प्रकारच्या लायब्ररी आहेत त्या लायब्ररीमध्ये देखील मुलांना वाचण्यासाठी चांगल्या सुविधा द्याव्या अशी मी डीनला विनंती केलेली आहे. त्यांनी पण ती विनंती आमची मान्य केलेली आहे. परंतु याच्या पलीकडे जाऊन ज्या परिसरातल्या लोकांना जी सुविधा मिळायला पाहिजे, ग्रामीण भागातलं आशिया खंडातलं नंबर 1चं रुग्णालय आहे, पण इथं कॅन्सरचं युनिट नाही. कॅन्सरच्या पेशंटला हैदराबादला, पुण्याला, मुंबईला, संभाजीनगरला, बार्शीला जावं लागतं. म्हणून मी केंद्र शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी तातडीनं हा रेडिओ ऑन्कॉलॉजी, ज्याला कॅन्सरचं युनिट म्हणतात, ते इथे चालू करण्यासंदर्भात मी स्वतः वचनबद्ध आहे. मी त्या संदर्भात आश्वासन पण दिलेलं आहे. दुसरं म्हणजे एवढं चांगलं रुग्णालय आहे, मी जिथं शिकलो इथं शिकलेले सगळे डॉक्टर प्रतितेच झाले, आपल्या आपल्या क्षेत्रात नाव कमवलं. कारण प्रतिकूल परिस्थितीत काम केलेला माणूस जीवनात यशस्वी होऊ शकतो. तर अशा ठिकाणी आम्ही जे काम केलं आहे या ठिकाणी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं, म्हणजे या आंबेजोगाईकरांच्या आणि परिसरातल्या लोकांचं, बीड जिल्ह्यातल्या लोकांची सेवा व्हावी म्हणून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल होण्याच्या संदर्भात मी माननीय केंद्रीय मंत्री JP Naddaji यांच्याकडे तातडीने उद्या पत्र लिहून त्याच्या संदर्भात प्रस्ताव मी खालून मागून राज्य शासनाची मान्यता घेऊन केंद्र शासनाकडे पण त्या संदर्भात पाठपुरावा करणार आहे. <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे CT scan, MRI आणि सोनोग्राफीच्या ज्या मशीन आहेत या काही जुन्या झालेल्या आहेत. या देखील बऱ्याच वेळा अंशी कधी कधी बंद होतात, कधी चालू होतात. मी स्वतः त्याची जातीने चौकशी केली, तर त्या संदर्भात पण मी राज्य शासनाकडे माननीय हसन मुश्रीफ साहेबांना बोलणार आहे आणि ते पण तातडीने, खरं तर त्या चालू आहेत पण त्याच्यामध्ये उद्या अडचण होणे रुग्णालयाची म्हणून त्या दृष्टीने पण मी ती मागणी करणार आहे. या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना मी संशोधनाच्या संदर्भात पुढे यावं म्हणून मी विनंती केलेली आहे. पेशंट भरपूर आहेत, संशोधनाला वाव आहे. या सरकारने आणि केंद्र सरकारने, मोदीजींनी या बजेटमध्ये संशोधनासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर बजेट दिलेलं आहे. मी या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत वार्तालाप करताना त्यांना विनंती केली की आपण संशोधन करा, तुम्हाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून संशोधनासाठी मी लागेल तेवढा तुम्हाला निधी आणून देण्यास मी तयार आहे. या वैद्यकीय महाविद्यालयाचा विद्यार्थी म्हणून जे जे काही विषय, मी 6 वर्ष राज्यसभा खासदार आहे, पण मी इथे शिकलो, माझं ऋण आहे या रुग्णालयातल्या समस्या मिटवणं, या रुग्णालयाचे डेव्हलपमेंट करणं, या रुग्णालयातल्या रुग्णांचा आशीर्वाद मिळवणं, यासाठी मी आज ही बैठक ठेवली. आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आपल्या या माध्यमांच्या माध्यमातून आपणही आम्हाला या दृष्टिकोनातून सूचना कराव्यात, जेणेकरून रुग्णसेवा कशी दर्जेदार होईल यामध्ये माझ्या राज्यसभा कारकिर्दीमध्ये या रुग्णालयाचा विकास करण्यास मी वचनबद्ध आहे.
सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की खासदार झाल्यानंतर 2 महिन्यामध्ये हे दुसरं यंदा तुम्ही व्हिजिट दिलेली आहे. पण गेल्या 7-8 वर्षापासून तुम्ही जो आत्ता हॉस्टेलचा विषय सांगितला, इथं बाहेर डीन ऑफिसच्या समोरच OPDचं बांधकाम चालू आहे आणि UG आणि PGचे 2 हॉस्टेल बॅक साईडला आहेत. गेल्या 8 वर्षापासून निधी नसल्यामुळे ते रखडत पडलेले आहेत. म्हणजे 8-8 वर्ष जर एखाद्या महाविद्यालयाच्या इमारतीसाठी निधी मिळत नाही तर त्या संदर्भात तुम्ही काय करणार आहेत येणाऱ्या काळात?
खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलेला आहे.
तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, दोन्ही वेळेस मला महाविद्यालयात निमंत्रण दिलं नाही. निमंत्रण न देता मी आलेलो आहे, त्यांनी मला बोलवलेलं नाही. माझं कर्तव्य म्हणून मी इथं आलेलो आहे. मागच्या वेळेस सत्कार घेतला नाही, मला तुमच्या समस्या काय आहेत सांगा म्हणलं, आणि त्यांच्या छोट्या छोट्या खालच्या लेवलच्या समस्या मिटवल्या. बजेटच्या संदर्भातले जे विषय आहेत ते मागच्या वेळेस आलो आणि लोकसभा लागली, आचारसंहितेचा प्रॉब्लेम आला. आता आलो, आता विधानसभा लागणार आहे. प्रॉब्लेम एकच आहे, मी वचनबद्ध आहे, मी दिलेलं काम हातावर घेतलं की सोडत नाही, हे माझा स्वभाव आहे. तर मी सगळ्या गोष्टी लिहून घेतल्यात आणि भविष्यामध्ये जे सरकार येईल त्या सरकारच्या पाठीशी लागून इमारतीचा विषय असेल, यंत्रसामुग्रीचा विषय असेल, सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला मी सांगू इच्छितो की कमी क्षमतेमध्ये जास्तीत जास्त काम करले तिथले डॉक्टर लोक. या डॉक्टर लोकांना सहकार्य करा. म्हणजे क्षमता मनुष्यबळाची काय आहे, 150चं कॅपॅसिटी आहे, पण 50च्या कॅपॅसिटीचं मनुष्यबळ काम करत आहे. म्हणजे किती लोड आहे, हजार हजार दोन दोन हजार पेशंट तपासतायत. डॉक्टर्स यायला तयार नसतात ग्रामीण भागात. म्हणून मागच्या वेळेस मी जेव्हा आंदोलन केलं होतं मुंडे साहेबाच्या काळात, इथला मार्डचा अध्यक्ष म्हणून मुंडे साहेबांनी दौलतराव आहेरांनी त्यावेळेस मुंबईचे, पुण्याचे, नागपूरचे सगळ्या लोकांच्या इथं बदल्या करून त्यांना इथं रुजू केलं होतं. तसा प्रकार जो आमचे मोदीजी म्हणतात खेड्याकडे चला, देवेंद्र फडणवीस म्हणतात ग्रामीण भागाकडे चला, ते करण्याची गरज आहे. त्यामुळे आता फक्त 10 का 15 दिवसात कदाचित आचारसंहिता कधी लागेल माहिती नाही, पण मी तुम्हाला वचन देतो की या कॉलेजचा विद्यार्थी म्हणून बजेट देखील आणेन, यंत्रसामुग्री दुरुस्त करेन, इथल्या इमारती चांगल्या करेन, शिक्षणाचा दर्जा पण वाढवेल आणि त्याच्यासोबतच या ठिकाणची रुग्णसेवा चांगली कशी होईल यासाठी जसं मी न बोलवता दुसऱ्यांदा आलो, 2 महिन्यात दुसरी वेळ आहे, तसंच पुढच्या इलेक्शन संपल्यानंतर पुन्हा येईल, त्यावेळेस तुम्हाला चित्र बदललेलं दिसेल. बजेट सँक्शन करण्याची जबाबदारी राज्यसभा खासदार म्हणून माझी स्वतःची मी घेत आहे आणि केंद्र शासनामध्ये मी स्वतः फॉलोअप करेल.
आता
येत्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला चित्र बदललेलं दिसेल.
नर्सिंग कॉलेजचे मला वाटतं विद्यार्थिनी वगैरे काय भेटले?
नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींची अतिशय चांगली मागणी होती, तर ते डीन साहेबांची मान्य केली, कारण त्यांचा आता तो विषय वरचा आहे. त्यांना 7 रुपये प्रति मानधन मिळतं महिन्याला, ते अल्पदरात आहे. गरीब घरातल्या मुली आहेत, ते मानधन वाढवण्याच्या संदर्भात ते पण आपण केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला आपण सांगू.
हॉस्टेल त्यांचे जे स्वच्छतागृह आहे त्याची अवस्था आहे त्या संदर्भात तुम्ही BNCला बोलणार का?
हो, त्यांनी मला सांगितली, त्या संदर्भात पण मी डीन साहेबांना बोललो, त्यांनी देखील त्या विषयामध्ये सांगितलं की ते B&Cच्या दृष्टिकोनातून ते हॉस्टेल जे आहे, मी म्हणलं तातडीनं त्या ठिकाणी दुरुस्ती करा अर्जंट.
नेमकं काय त्या संदर्भात?
B&Cच्या अधिकाऱ्याला बोललो, इलेक्ट्रिकलच्या अधिकाऱ्याला बोललो, पोलीस स्टेशनमध्ये इथं अडचण निर्माण होत्या मुलींच्या संरक्षणासाठी ते पोलीस चौकी नवीन करा, दुसरी गोष्ट, BSNLच्या अधिकाऱ्याला बोलून नवीन BSNL tower का करा, इथं रेंजच येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टर पेशंटला, आता पेशंट सिरियस झाला, रुग्णाच्या नातेवाईकाला बोलायचं म्हणजे अडचण आहे. डॉक्टरला त्यांच्या HODला बोलवायचं म्हणजे खिडकीजवळ जाऊन बोलावं लागते. टावर नाही. जे छोटे छोटे टावर आहेत त्यांच्यात क्षमता नाही. म्हणून मी BSNLच्या अधिकाऱ्याला डायरेक्ट बोललो आज. त्यांना म्हणलं मोठ्या क्षमतेचं BSNLचं टावर द्या. केंद्र शासनाच्या अखत्यारीत येते, आमच्या अखत्यारीत येते, म्हणजे संवाद होत नाही. अशा छोट्या छोट्या समस्या मी मध्ये बसून बोलत होतो म्हणून मला इकडे यायला उशीर झाला. तरी माझी तुम्हाला विनंती आहे, जे पत्रकार बंधू आता तुमच्यातले अनुपस्थित आहेत, मी ज्या काही गोष्टी सांगितल्या तुमच्या माध्यमातून जर माध्यमात गेल्या तर SP साहेब तातडीने येऊन पोलीस चौकी निर्माण करतील. तुमच्या माध्यमातून गेल्या BSNLचे अधिकारी येऊन इथं BSNLचं टावर उभारतील. तुमच्या माध्यमातून गेलं तर B&Cचे अधिकारी येऊन इथं राहिलेले डागडुजी करतील. तुमच्या माध्यमातून गेलं तर PWDचे माणसं येऊन इथे भगदाड बुजवतील. तुमच्या माध्यमातून गेलं तर इथली सुरक्षा व्यवस्थापन वाढेल. त्यामुळे तुमची मदतीची मला गरज आहे. माझा हा आवाज तुम्ही आंबेजोगाई आणि परिसरातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा, कारण मी त्याच्यासाठी आलोय. माझं गाव नाही आहे, मी इथला भूमिपुत्र नाही आहे, पण इथे मी शिकलो, इथे मी माझा संस्कार इथे झाला, त्या कॉलेजचं ऋण आहे म्हणून ते फेडण्यासाठी मी आलो. पण जे जे काही इथं मागण्या आहेत त्या त्या मी डीन लेवलवर ज्या मागण्या आहेत, B&C, collector, SP, commissioner लेवलच्या सगळ्या मागण्या मी आता मान्य करूनच तुमच्यासमोर आलेलो आहे.
साहेब, दुसरी गोष्ट, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. OPD सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत असते, पण ग्रामीण भागातून जे लोक येतात त्यांना हताश होऊन परत जावं लागतं. एक नंतर कुठलाही डॉक्टर किंवा OPD नसते. या संदर्भात आपली काही चर्चा झाली आहे का?
एक तुम्हाला पत्रकार मंडळींना माझी हात जोडून विनंती आहे, मी स्वतः डॉक्टर आहे, ही माणसं आहेत, यांना म्हणजे हा प्रश्न वरचा आहे, आमच्या शासन लेवलचा विषय आहे, ऐकून घ्या. डॉक्टर बिचारे 3-3, 4-4 हजारची OPD काढतात, ऐकून घ्या. 9 ते 1च्या दरम्यान अंगावर पडतात पेशंट लोक, कारण डॉक्टरला त्याला जेवायला जावं लागतं, रात्रीची ड्युटी असते, राऊंड ओ क्लॉक ड्युटी असते. तुम्ही डॉक्टरचा पण विचार करा, परिचारिकांचा पण विचार करा. सांगतो तुम्हाला, 150च्या कॅपॅसिटीचं मनुष्यबळ जिथं पाहिजे तिथं 50च्या कॅपॅसिटीचे लोक चालवत आहेत. आपण त्यांचा मॉरल वाढवला पाहिजे. माझी तुमची म्हणणं बरोबर आहे, 24 आवर्स OPD चालली पाहिजे, त्या ठिकाणी सुविधा त्यांना दिल्या पाहिजेत, राऊंड ओ क्लॉक ड्युटी दिल्या पाहिजेत. मनुष्यबळाची कमतरता आहे, मी मान्य करतो, ऐकून घ्या. कारण एक माणूस 24 तास काम केल्यानंतर त्याला 8 तासाची झोप लागते.
बरोबर सर, पण ग्रामीण भागातून नाही का प्रवासाअभावी म्हणजे गाड्याअभावी लोक उशिरा येतात.
ऑलरेडी या ठिकाणी 4 वाजता OPD असायची, परंतु बंद
बंद केली.
या विषयाच्या संदर्भात निश्चितच मी त्यांना सुरू करायला लावीन, कारण जर तसा विषय असेल 4 ते 6च्या संदर्भातली मनुष्यबळाची क्षमता वाढवणं काम आमचं आहे, OPD चालू करणं काम त्यांचं आहे.
आहेत साहेब. अगोदर होते.
या संदर्भात ही गोष्ट अन्यायकारक आहे, हे मान्य आहे. कारण संध्याकाळी ज्या लोकांना वापस जावं लागतं त्या लोकांसाठी पण मी ती OPD चालू करण्यासाठी आता तुमच्यासाठी मी इथं आलो, त्यासाठी पण मी त्यांना प्रशासनाला विनंती करेन.
सर, महाविद्यालयाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. तुम्ही एक्स स्टुडंट आहे तिथले, तर या एक्स स्टुडंट या नात्याने या 50 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याचं काही विजन तुम्ही तयार केलं आहे का?
हो हो,
कारण आमच्या नंतर लातूर सुपर स्पेशालिटी झालं मराठवाड्यातलं, त्याची स्थापना आमच्या अंबाजोगाईनंतर आहे.
खूपच
मग येथून पुढच्या काळात असं काय तुमचं धोरणात्मक असं विजन आहे का?
खूप चांगला माझ्या मनातलं जे मी समारोप करणार होतो त्याचाच प्रश्न तू विचारला. कारण सुवर्ण महोत्सवी वर्षात मी कॉलेज काउन्सिलसमोर बोललो, त्यांना वचन दिलं, विद्यार्थ्यांसमोर पण वचन दिलं. आम्ही या ठिकाणी सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं एक मोठा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये केंद्राचे आरोग्यमंत्री माननीय JP Naddaji, केंद्रातले आरोग्याचे सगळे सचिव, हेल्थ अँड फॅमिली वेलफेअरचं सगळं डिपार्टमेंट, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री त्यांचं डिपार्टमेंट, यांना सगळ्यांना आम्ही सुवर्ण महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित करून या ठिकाणी या रुग्णालयाच्या असलेल्या सगळ्या समस्यांच्या आधी 2-4 वेळा बैठका करून ज्या ज्या गोष्टी आहेत, जसं मनुष्यबळ आहे, यंत्रसामुग्री आहे, कॅन्सरचं युनिट आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, याच्या सगळ्या बैठका दिल्लीमध्ये करून मी स्वतः त्यांना वचन दिलं की तुम्ही एक प्रस्ताव तयार करा, तुम्ही एक कॉलेजच्या वतीनं निमंत्रण द्या, केंद्रीय मंत्र्यांना निमंत्रण द्या, राज्याच्या प्रमुख नेत्यांना निमंत्रण द्या, ज्यांच्याकडे वैद्यकीय आणि आरोग्य विभाग आहे त्यांना सगळ्यांना बोलून तुम्ही म्हणलेलं विजन हे आम्ही या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये एक मोठा कार्यक्रम करून मी विद्यार्थ्यांना विनंती केली, प्रशासनाला मदत करा, प्रशासनालाही सांगितलं की विद्यार्थ्यांची मदत घ्या, एक सगळे मिळून परिचारिका, डॉक्टर्स, विद्यार्थी असे सगळे मिळून एक चांगला कार्यक्रम आरोग्यमंत्र्यांना बोलवून घेऊन देशाच्या त्यांच्या माध्यमातून एक बजेट आणि त्यांच्या पाठिंबा माध्यमातून जे ग्रामीण रुग्णालयातलं जे हे चाललेलं जे काय आहे याच्या विकासाच्या संदर्भात या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात येऊन एक विकासरूपी गंगा आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं खेचून आणू आणि त्याच्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील राहून हा कार्यक्रम यशस्वी करणे आणि केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून या रुग्णालयाच्या सगळ्या समस्या त्या निमित्ताने सोडवणे हेच विजन माझं या सुवर्ण महोत्सवी वर्षात राहणार आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न. आता निवडणूक आचारसंहिता लागेल त्यात काही शंकाच नाही, परंतु निवडणूक आचारसंहिता झाल्यानंतर किमान 2 महिन्यात जे काही आमच्या अंबाजोगाईतील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयातल्या समस्या आहेत त्या सुटलेल्या पाहावयास मिळतील का आम्हाला?
एक लक्षात घ्या, मी केंद्रातला राज्यसभेचा खासदार आहे. मी 6 वर्ष खासदार आहे. वरती सरकार नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि खाली देखील आमचं महायुतीचं सरकार येणार ह्याच्यामध्ये कुठलंही माझ्या मनामध्ये शंका नाही. त्यामुळं वरती मोदीजी आणि खाली महायुती यांच्या माध्यमातून वरती JP Naddaji आणि खाली जे कोणी वैद्यकीय शिक्षण मंत्री होतील त्या दोघांनाही इथे सुवर्ण महोत्सवी वर्षात आणण्याची जबाबदारी माझी आहे. मी वरिष्ठ सभागृहाचा सदस्य आहे आणि MBBS MD आहे आणि या कॉलेजचा विद्यार्थी आहे असं मी त्यांना सांगून घेऊन येईल. मी तुम्हाला माहीत नाही की इथलं जे हेलिपॅड आहे ते मी माझ्या स्वतःच्या हातानं शेणानं सारवलेलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेब यावे म्हणून इथले हेलिपॅड तयार करणारा मी माणूस आहे. तुमचे जे जुने सगळे जे पत्रकार आहेत ते नानासाहेब मला गाठाळ आहेत किंवा गुंजाळ आहेत, तुमचे जे जुने जे पत्रकार आहेत, मला वाटते आमचा रमाकांत पाटील होता, बरेच जण होते, हे सगळ्यांना तुम्ही विचारा की हे इथलं हेलिपॅड कोणी केले. तर मी इथं सगळ्यांना बोलवणार आणि तुम्हाला सांगतो की सरकार आमचं वरती तर 5 वर्ष आहेच, खाली आमचं सरकार 5 वर्ष येणार आणि या आंबेजोगाईच्या SRTR medical कॉलेजचा विकास करायची जबाबदारी खासदार डॉक्टर अजित गोपछडेची इथला विद्यार्थी म्हणून राहील, हे तुम्हाला मी तुमच्या माध्यमांसमोर सांगत आहे. फक्त तुम्ही हे माध्यमांद्वारे प्रसारित करा, हे पुण्यकार्य आहे. म्हणजे सगळे अधिकारी येऊन पळत येऊन काम करतील, कारण हा खासदाराचं वचन आहे. उद्या नाही झालं तर त्यांचं मी मनगट हातात धरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
सर, एकंदरीत मनुष्य म्हणजे सगळीकडून जो प्रश्न उपलब्ध होतो तो मनुष्यबळावरती. मनुष्यबळच नाही तरी बाकीचे प्रश्न कसे सुटणार आहेत? कारण त्याच्यासाठी काय?
त्याचा न्यूक्लियस वेगवेगळा आहे. वैद्यकीय शिक्षण, केंद्र शासन कसं आहे त्याचा फॉलोअप घ्यावा लागतो. मी घ्यायलो आता, माझी जिम्मेदारी आहे. त्याला बजेटचा संबंध आहे. मनुष्यबळ तसे जसे मुंडे साहेबांनी सगळे उचलून इकडं आणले, फार काळ मुंबईत आयुष्यारामात होते, फार काळ मस्त पुण्यात होते, नागपूरला होते, या ग्रामीण भागात आमच्या लोकांची सेवा करणार ती दुर्दम्य शक्ती आम्ही निर्माण करू आता आणि त्यांना यायला भाग पाडू. त्यासाठी आर्थिकचं बळ निर्माण करू, त्यासाठी बजेट सँक्शन करू, ती सगळं आत्मविश्वास लागतो, ते खेचून आणू. मी मुंडे साहेबाच्या तालमीत घडलेला माणूस आहे, त्यामुळे निश्चित काम करेन आणि विकास घडून आणेन. तुम्हाला 6 महिन्यामध्ये चित्र पलटलेलं दिसेल. धन्यवाद.